डायरेक्ट चापट.
डायरेक्ट डायरेक्ट थप्पड मारली तिने.
ब्रेक आहे.
तिने ती मला अडवत होती. मी अरबाजला सांगितलं मला दार उघडून द्यायला. अरबाजने मला दार उघडून दिलं तर ती मला पकडत होती, आत नाही येऊ द्यायला. तिने मला बंद करून घेणार नाहीये. बिग बॉस, फुटेज चेक करा, तिने मला मारली आहे. लास्ट टाइम टास्क आहे बिग बॉस, हिला घराच्या बाहेर काढा प्लीज, नाही मला काढा. दार उघडा आणि मला जाऊ द्या.
स्ट्रॅटेजी होती, आमची स्ट्रॅटेजी होती की बाथरूमच्या डोअरमध्ये आतमध्ये कोणाला येऊ नाही द्यायचं, कारण आतमध्ये एक मोती आहे. त्या टाइमला निकीनी अ, याला अरबाजला बोलवून आतमध्ये आली. मा- मी तिला पुश करून बाहेर टाकण्याचा प्रयत्न केला, कारण माझ्या डोक्यात तीच स्ट्रॅटेजी होती की तिला आतमध्ये नाही येऊ द्यायचं आणि मला माहिती आहे की मी तिला जर पुश करून बाहेर टाकलं आणि दरवाजा बंद केला तर ती बाहेर राहणार, ती आतमध्ये येऊ शकणार नाही. मी वापस दरवाजाचा कंट्रोल घेणार. त्याच्यात तिने ॲज ऑलवेज जे धक्काबुक्कीचं रिझन देऊन इथे क्लिअर लागलेली आहे, if you can see it, इकडे क्लिअरली लागलेली आहे मला. आणि the moment मला ते लागलं, मी विचार नाही केला.